राज्यात मुसळधार पाऊस कोसळायला सुरुवात झाली आहे. जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये मान्सून सक्रिय झाला, त्यामुळं शेतकरी सुखावलाय. गेल्या काही दिवसांमध्ये राज्याच्या काही भागाला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. राज्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईसह ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई आणि परिसराला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पुणे आणि परिसरात आज सकाळपासूनच आकाश ढगाळ आहे. मात्र काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मुंबईत उद्या 32 अंश सेल्सिअस कमाल तर 21 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर पुण्यामध्ये 30 अंश सेल्सिअस कमाल तर 22 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. हवामान विभागानं मराठवाड्यातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज आणि उद्या बीड, परभणी, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या काळात काही भागात वादळी वारं देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागाला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर संभाजीनगरमध्ये 35 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भात आणि मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणच्या बहुतांश जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. अकोला, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर नागपूरमध्ये 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. एकंदरीतच राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय आणि गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बरसत आहे आणि हे सुखद चित्र सध्या पाहायला मिळत आहे.